नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भाजपच्या गोटातून नारायण राणेंना भाजपचा सर्वात मोठा धक्का. नारायण राणे उमेदवारी नाकारत त्यांचं मंत्रिपद घेतलं काढून. राणेंना भाजपचा सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरे व इतरांवरती खालच्या भाषेत वक्तव्य करणे का महाग पडले? नेमकं काय चर्चा? मित्रांनो, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने सर्वात मोठा झटका दिला आहे. आज दुपारी भाजपच्या राज्यसभेच्या उमेदवाराची घोषणा झाली. यामधून नारायण राणेंचा पत्ता कट केला आहे. त्यांचं मंत्रिपद देखील काढलेलं आहे. त्यामुळे राज्यसभाही नाही, मंत्रिपदही नाही अशी सध्या नारायण राणे यांची गत झाली आहे. त्यांच्या जागेवर काँग्रेसमधून आलेले अशोकराव चव्हाण यांना संधी दिली गेलेली आहे. त्यामुळे नारायण राणे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी केल्याचा समजत आहे. त्यामुळे नारायण राणेंना सध्या मोठा धक्का बसला आहे. यामुळे भारतीय जनता पार्टी स्वतः निवडून या नाहीतर घरी बसा असा संदेश देऊ शकते. त्यामुळे मुंबईतून आलेली ही सर्वात मोठी अपडेट, अशोक चव्हाण यांच्यामुळे नारायण राणेंचा पत्ता कट होऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, नारायण राणे पुन्हा लोकसभा जिंकतील का, पुन्हा मंत्रिपद घेतील का? आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.